मी रेवती गायकर, मुख्याधिकारी, कोकण. म्हाडाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर घरं बांधून विक्रीसाठी तयार आहेत आणि या विक्रीसाठीची एक अभिनव मोहीम आम्ही राबवतो आहोत २ डिसेंबर ते १२ डिसेंबर या कालावधीमध्ये. या जी घरं आहेत याच्यामध्ये विरार तालुक्यामध्ये किंवा वसई तालुक्यामध्ये विरार येथे म्हाडाने स्वतःच्या योजनेतून बांधलेली ४,००० घरं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कल्याण तालुक्यामध्ये खोणी आणि शिरढोण या ठिकाणी, तसेच ठाणे तालुक्यात गोठेघर आणि भंडारली या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जवळजवळ ९,००० घरं बांधून तयार आहेत. ही सर्व घरं अल्प उत्पन्न गटातील नागरिकांसाठी बांधण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांचं उत्पन्न ६ लाखापेक्षा कमी आहे अशा नागरिकांनी या घरांचा लाभ घ्यावा. मात्र या घरांना लॉटरीमध्ये खूप जास्त प्रतिसाद आला नाही, कारण मागच्या १२ ऑक्टोबरला जेव्हा आम्ही ही जाहिरात प्रसिद्ध केली त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाला आणि आचारसंहितेमुळे आम्ही त्याची जास्त जाहिरात करू शकलो नाही. त्यामुळे ही खास मोहीम आम्ही राबवत आहोत. या मोहिमेअंतर्गत मला सर्वांना अशी माहिती द्यायची आहे की आम्ही विरार आणि कल्याण तालुक्यामधील २९ जागा आयडेंटिफाय केलेल्या आहेत, ज्या ठिकाणी म्हाडाचा स्टाफ तिथे बसून त्या २९ स्टॉलवरती बसून या प्रोजेक्टची सगळी माहिती सर्वसामान्य नागरिकांना ज्यांना घर घेण्याची इच्छा आहे त्यांना देईलच. त्याचबरोबर या घरांचे अर्ज कसे भरायचे, नाव नोंदणी कशी करायची याबाबतची माहिती ते लोक तिथे बसून देणार आहेत. तसेच या घराचे आम्ही सॅम्पल व्हिडिओज बनवलेले आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील नागरिकांना त्या घरांचं माहिती होणार आहे. तसंच त्यांची जर इच्छा असेल तर त्यांनी त्या स्पॉटला जाऊन किंवा योजनेच्या ठिकाणी जाऊन देखील त्या घरांची ते स्वतः पाहणी करू शकतात. या सर्व योजनांच्या ठिकाणी आम्ही २४ तास पाणी, लाईट आणि टॉवर्स असल्यामुळं लिफ्टची सोय असेल, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे, या सर्व सोयी सुविधा ज्या बेसिक आहेत त्या तिथं पुरवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सुपर मार्केट, शाळा, त्यानंतर मुलांसाठी प्लेग्राऊंड्स, ओपन जिम असतील, हॉस्पिटल्स या गोष्टी आता प्रस्तावित केल्या आहेत आणि त्याची कामं प्रगतीपथावर आहेत. येणाऱ्या काही काळामध्ये तीसुद्धा कामं सुरू होऊन लवकरच ती सुविधा आम्ही लोकांना पुरवू. या सर्व घरांसाठी आम्ही जी लॉटरी काढलेली होती त्याचा पिरियड जो आहे १० डिसेंबरपर्यंत आहे. तो काही काळ आम्ही वाढवणार आहोत, ते आम्ही पेपरमधून प्रसिद्ध करूच. मात्र माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की ही घरं अतिशय कमी किमतीत, एक बेडरूमचं घरची किंमत १४ लाख ते २० लाख अशी कमी असल्यामुळे ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा कमी आहे त्यांनी या घराचा लाभ नक्की घ्यावा किंवा हे घर नक्की विकत घ्यावं आणि आपल्याला स्वतःचं जे हक्काचं घर हवं आहे ते या माध्यमातून त्यांचे हे स्वप्न पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे मी परत एकदा आवाहन करते की म्हाडाच्या जी वेबसाईट आहे त्यावर जाऊन देखील तुम्हाला याची माहिती मिळेल. तसेच सर्व सरकारी कार्यालय या परिसरातील, ज्याच्यामध्ये कॉर्पोरेशन्स आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, रेल्वे स्टेशन्स या ठिकाणी आम्ही माणसं बसवलेली आहेत स्टॉलवरती, ते तुम्हाला फॉर्म भरायला मार्गदर्शन करतील. त्याचा लाभ नक्की घ्यावा आणि घराची नोंदणी करावी यासाठी पुढे यावं. नमस्कार.